तर या प्रकरणी गोपीचंद पडळकर यांनी Rohit Pawar यांच्यावर टीका केलेली आहे, आरोप केलेला आहे आणि या आरोपाला Rohit Pawar यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. ही रणनीती त्यांच्या गाडीमध्ये ठरलेली आहे असं Rohit Pawar यांनी म्हटलंय.
हळण हळणवर म्हणजे माऊली हळणवर जो आहे त्याच्यावर अनेक गुले आहेत, तो पडळकरचा कार्यकर्ता आहे. आणि मग आज सकाळी पडळकरांच्या गाडीत बसल्यानंतर एक रणनीती ठरली होती की आता या विषयामध्ये रोहित पवारांना आपल्याला कुठं ते अडकवता येईल. आणि मग ही रणनीती जी गाडीत तिथं ठरली, त्यानंतर आपण जर बघितलं तर या माऊलीने कानामध्ये, हंडेच्या कानामध्ये जे सांगितलं आणि त्यानंतर अचानक हंडेली तिथं माझं नाव घेतलं. जेव्हा तुम्ही विरोधात असता तेव्हा धनगर आरक्षणासाठी संघर्ष करता, जेव्हा तुम्ही सत्तेत असता तेव्हा गपचूप त्या ठिकाणी तुम्ही बसता. त्यामुळे कुठंतरी तुमची खोकली भूमिका आहे. फक्त तुमचे नेते जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना खुश करायचं आणि खुश करून पद घ्यायचं एवढंच मात्र तुमच्या ध्यानात आहात. त्यामुळे तुम्ही कितीही रणनीती केली, किती हुशारपणा केला तरी आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पकडू शकत नाही, कारण आम्ही कुठेही चूक त्या ठिकाणी केलेली नाही. मी व्हिडिओ कॉल कोणाशीही करत नाही, मी घरच्यांशी सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून बोलत नाही. मग हा कोण लागून गेला हंडे की ज्याच्याबरोबर मी व्हिडिओ कॉल तिथं केलाय. त्यामुळे पोलिसांना माझी विनंती आहे, खोलात जावा, एस I T form करा, खरं काय हे लोकांसमोर तिथं हे आलंच पाहिजे.